नमस्कार, स्वागत आहे तुमचं Monika's Corner marathi मध्ये. आज आपण एक वेगळा व्हिडिओ पाहतोय. श्री धीरूभाई अंबानी यांच्या ब्याण्णव्या जयंतीनिमित्त आणि नवीन वर्षाच्या निमित्त रिलायन्स परिवाराकडून आमच्यासाठी फॅमिली डेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यासाठीच आम्ही आज इथं आलोय. त्यामध्ये झालेल्या गमती चमती, मस्त मेजवानी काय होती ते आज मी तुम्हाला इथं दाखवण्याचा प्रयत्न केलाय, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही इथं एंट्रन्स पाहू शकता, जिथं welcome to Reliance family असं लिहिलंय. मध्ये गेल्यानंतर छोटे छोट्या मुलांसाठी अशा करमणुकीचे खेळ होते. सगळ्यात पहिल्यांदा हा मिरर मॅन होता. त्यानंतर होतं हे आर्टिफिशियल स्नो किंवा छोटे छोटे जे वाफेचे बलून्स असतात ते होतं, जे की मुलांनी सगळ्यात जास्त एन्जॉय केलं आणि मुलांपेक्षा मोठ्यांनी सुद्धा, कारण बर्फ पडण्याचा फील इथं येत होता. सगळ्यांना खूप छान वाटत होतं. मुलं काही इथून बाहेर निघायचं नाव घेत नव्हते. इकडं तिकडं थोडंसं पाहून झाल्यानंतर सगळ्यात सुरुवातीला होतं हे welcome drink. भरपूर लोक बोलवण्यात आले होते, त्यामुळे इथं नियोजनसुद्धा तसंच अगदी व्यवस्थित करण्यात आलं होतं. इथं दोन फ्लेवरचे welcome drink ठेवण्यात आले होते. एक होतं किवी फ्लेवर आणि दुसरं म्हणजे पायनॅपल. आम्ही पायनॅपल घेतलं, मस्त चव लागली होती. आमच्या बाळाला वापस वापस तिथेच जायचं होतं, फक्त आणि फक्त बर्फ खेळायचा होता. त्याला खरोखरच वाटत होतं की आता आपल्या इकडं बर्फ पडतोय की काय. नंतर मुलांच्या करमणुकीसाठी पुढे हे दोन उंच असे जोकर होते. मुलांनीच काय पण आम्ही सुद्धा खूप मजा घेतली. सोबतच इथं स्पायडरमॅन, वेगवेगळे गेम्ससुद्धा मुलांसाठी ठेवण्यात आले होते. इथं कार्यक्रमाचं इनॉग्रेशनसुद्धा झालंय. पण लहान मुलांना काय, त्यांच्या आवडीचे छंद दिसले की तिकडेच पळायचं असतं. त्यामुळे आम्ही आधी आमच्या मुलाला सगळीकडे फिरवलं. मोटू पतलू, स्पायडरमॅन, जे कोणी तिथं आलेले होते त्या सगळ्यांना त्याला भेटायचं होतं. त्यानंतर हा एक जोकरसुद्धा होता, ज्याच्यासोबत आम्ही मस्त पोज देऊन फोटोसुद्धा काढले. इथे सगळीकडे छोट्यांसाठी मोठ्यांसाठी मनोरंजनाचे गेम्ससुद्धा होते. छोटंसं हे ट्रॅम्पोलिन होतं, जिथं आमच्या बाळाने उड्या मारण्याचा आनंद घेतला आणि गणपतीची वंदना करून नंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतर आम्ही पोटपूजा करायचं ठरवलं. एका वेगळ्या सेक्शनमध्ये पूर्ण जेवणाची अरेंजमेंट करण्यात आली होती. सगळ्यात पहिल्यांदा इथं होते दोन प्रकारचे सूप, ब्रोकली आल्मंड सूप आणि व्हेजिटेबल सूप. सोबतच मेक्सिकन टॅकोज होते स्टार्टरमध्ये, मंचुरियन होतं, चिली पनीर होतं. आम्ही सूप आणि मेक्सिकन टॅकोज घेतले. त्यानंतर होतं इथं लाईव्ह चाट, जे बघूनच अगदी तोंडाला पाणी सुटत होतं. लोकांची संख्या भरपूर होती, त्यामुळे अरेंजमेंट तेवढीच तगडी होती. आम्ही इथं मस्त समोसा चाटचा आनंद घेतला. भेळपुरीसुद्धा ठेवलेली होती आणि पाणीपुरीसुद्धा होती. समोसा चाट खाऊन झाल्यानंतर थोडंसं आम्ही चायनीज डिशेस टेस्ट केल्या. त्यामध्ये होतं फ्राईड राईस आणि सोबतच मंचुरियन राईस. आणि नंतर होतं सगळ्यांच्या आवडीचं म्हणजे डोसा काउंटर. भरपूर डोशाचे काउंटर ठेवले होते कारण गर्दी खूप होती. मस्त इथं लाईव्ह डोसे करून दिले जात होते. वेगवेगळ्या फ्लेवरचे डोसे होते, चायनीज डोसा, जिनी डोसा, चीज डोसा. मस्त डोसा खाऊन झाल्यावर आम्ही सगळ्या मित्रमैत्रिणींना भेटलो, गप्पा मारल्या. त्यानंतर मेन कोर्सकडे वळलो. ज्यांना कांदा लसूणचं जेवण नाही जेवायचं त्यांच्यासाठी सुद्धा वेगळी अरेंजमेंट होती. आम्ही ताट घेतलं. सगळ्यात पहिल्यांदा इथं सॅलेड होतं, सोबतच मीठ, चाट मसाला आणि हे फ्रूट सॅलेड होतं वेगळं. आणि लोणच्याशिवाय माझं जेवण पूर्ण होऊ शकत नाही. मी सगळ्यात आधी लोणचं घेतलं. त्यानंतर होता हा मेन कोर्स, जे अनुभूतीवाले केटर्स होते त्यांची स्पेशल भाजी, सोबतच पनीर लबाबदार, पापडी होती, राईस होता, बटर कुलचा होता आणि पालक पुरी, साधी पुरीसुद्धा होती. तुम्ही बघू शकता इथं मस्त जेवणाचा आस्वाद आम्ही घेतला. सगळ्यांनी मिळून गप्पा मारून जेवण केलं. सगळ्यात जास्त हे पापड आमच्या बाळाला खूप आवडले. जेवण झाल्यानंतर आम्ही स्वीट घेण्यासाठी गेलो. स्वीटमध्ये होतं आपला आल्मंड हलवा म्हणजेच बदामाचा हलवा आणि रसमलाई. रसमलाईचा आनंद घेतला आणि मस्तपैकी आम्ही ग्राउंडमध्ये गेलो मेन कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी. त्यानंतर इथं गायक सायली कांबळे आली होती आणि वेगवेगळ्या छोट्या मुलांचे कार्यक्रम होते, त्यांचा आम्ही मनसोक्त आनंद घेतला.
दुनिया वालों बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी.
छोड़ दिए हैं नल खुले कहीं हो हम जैसे.
को जाती है, तेरे नाम की कोई सड़क है जो मेरे दिल को दिल बनाती है, तेरे नाम की कोई धड़क है। वाग्यो रे ढोल बाई, वाग्यो रे ढोल, मारा मीठा रणमा वाग्यो रे ढोल. चोरी चोरी हवा से है बंधी डोरी रे.
आणि तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा. मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.